नमस्कार, Jay Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी दिनराज वाघमारे, संपादक. आत्ताची मोठी बातमी आहे, नगरसेवक विजय ताड याच्या खून प्रकरणातील प्रमुख आरोपी असलेले उमेश जयसिंगराव सावंत यांना न्यायालयानं पोलीस कोठडीमध्ये ठेवण्याचा आदेश दिलेला आहे आणि 5 जूनपर्यंत त्यांना कोठडीत ठेवण्याचा महत्त्वपूर्ण आदेश दिलेला आहे. अनेक महिने म्हणजे जवळजवळ 14 महिने उमेश हे परागंदा होते, फरार होते. त्यानंतर त्यांनी न्यायालयामध्ये शरणागती पत्करली आणि न्यायालयात शरणागती पत्करल्यानंतर जत पोलिसांनी त्यांचा ताबा घेतलेला आहे. काल 30 मे रोजी संध्याकाळी त्यांना जत येथे आणण्यात आलं होतं आणि आज साधारणतः सकाळी 11:30 ते 12च्या दरम्यान त्यांना जत येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर उभं केलं असता न्यायाधीशांनी उमेश सावंत यांना 6 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. म्हणजे 5 जूनपर्यंत उमेश सावंत यांचा इथनं पुढचा मुक्काम जो आहे तो पोलीस कोठडीमध्ये राहणार आहे. 23 जून 2023 या दिवशी भर दुपारी नगरसेवक विजय शिवाजीराव ताड यांचा गोळ्या घालून आणि दगडाने ठेचून खून करण्यात आला. त्याच्यामध्ये बबल्या चव्हाण आणि त्याच्या 3 साथीदारांनी सदरचं कृत्य केलं. या घटनेमध्ये तब्बल 5 रिव्हॉल्वर वापरण्यात आले होते आणि पोलिसांनी अटक केल्यानंतर या चारही आरोपींनी या खुनाची सुपारी ही उमेश सावंत यांनी दिली असल्याची कबुली पोलिसात दिल्यानंतर उमेश सावंत हे तेव्हापासून फरार झाले होते आणि या खुनातील अनेक महत्त्वाचे पुरावे अद्याप समोर आले नाहीत आणि महत्त्वाचा तपास झालेला नाही, कारण याच्यातला जो महत्त्वाचा आणि मुख्य आरोपी आहे तोच परागंदा असल्यामुळं ही सर्व माहिती आली नव्हती. खुनाचं नेमकं कारण काय आहे हेही स्पष्ट झाले नव्हतं. आता त्या दृष्टीनं पोलीस पाऊल उचलणार आहेत. घटनास्थळी आरोपीला घेऊन जाणं, जे शस्त्र वापरले, कुठं बैठका झाल्या, कसे संपर्क झाले, सुपारी दिली का नाही, हे रिव्हॉल्वर कसे आले, रिव्हॉल्वरला कोणी पैसे दिले, अशा अनेक अनेक गोष्टी या तपासामध्ये अद्याप होणं बाकी आहे. आणि पहिल्या ज्या 4 आरोपींचं हे चार्जशीट न्यायालयामध्ये गेलेलं आहे आणि आता एक मुख्य संशयित आरोपी उमेश सावंत यांचं दुबारा चार्जशीट जाणार आहे. त्या दृष्टीनं या खुनाचा अत्यंत महत्त्वाचा जो तपासाचा भाग आहे ते जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत, DYSP दर्जाच्या अधिकाऱ्यांच्याकडं सदरचा तपास दिलेला आहे. स्वतः SPने या प्रकरणामध्ये लक्ष घातलं असल्यामुळं या संपूर्ण 6 दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये काय काय घडामोडी घडतात याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. Jay Bharat Newsसाठी मी दिनराज वाघमारे, जत.